शाह कबीर बाबा चौक फ्रेंड सर्कल लखमिपुराच्या माध्यमातून भव्य अन्नदानाचे आयोजन. तर ईद ए मिलादुन नबीचे औचित्य साधत तब्बल 2 ते 2.5 हजार बंधू भगिनींनी घेतला महाप्रसादाचा लंगरचा लाभ. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती मुस्लिम समाजाचे प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम यांच्या पवित्र जयंतीनिमित्त आज संगमनेर शहरातील लक्ष्मीपुरा या भागातील शहा कबीर बाबा चौक फ्रेंड सर्कलच्या युवकांनी या पैगंबर जयंतीनिमित्त कुठलाही वायपट खर्च न करता डीजे, गाजावाजा, ढोल अशा वायपट खर्चाला फाटा देत 2 ते 2.5 हजार बंधू भगिनींना अन्नदान वाटपाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. समाजात एक चांगल्या प्रथेला पारंपरिक करण्याचा मानस हेतू समाजासमोर आणला आहे. पैगंबर जयंतीनिमित्त जोर्वे नाका ते लक्ष्मीपुरा पोलीस चौकी, लक्ष्मीपुरा ते नायकोडपुरा मस्जिद अशा चारही बाजूने विद्युत रोषणाई करून डोळ्याचे पारणे फेडणारी ही विद्युत रोषणाई करून लक्ष्मीपुरातील शाह कबीर बाबा चौक फ्रेंड सर्कलच्या नवयुवकांनी नागरिकांना कौतुक करण्यास भाग पाडले आहे. या कार्यक्रमासाठी शाह कबीर बाबा चौक फ्रेंड सर्कलचे आयोजक अवेज सय्यद, हाजी जुनेद शेख, एजाज शेख, नूरबेग, जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजा, रिजवान शेख, अनीस सय्यद, दानिश सय्यद, मुदस्सर सय्यद, जाफर सय्यद, फरहान शेख, खलील शेख, फरहान शेख, खलील शेख, हाजी अशफाक शेख, हाजी इरफान खतीब, तौसीफ सर, युसुफ शेख, वसीम पठाण, तन्वीर शेख, मुजम्मिल शेख, फैजान शेख, शकील मुलानी, अबू बकर, अमजद पठाण, आवेज पठाण, सऊद शेख, मोहिबीन शेख, वाहिद शेख, शाहिद शेख, रमीज पठाण, शाहरुख शेख, शिफान शेख, जिशान शेख, मोहम्मद गौस, महबूब बेग, फिरोज पठाण आदींनी मोठी मेहनत घेऊन सदरचा कार्यक्रम हा अत्यंत साध्या पद्धतीने व उल्लेखनीय कामगिरी करत संपन्न केला असून या कार्यक्रमाचे सर्वत्र तोंड भरून कौतुक केले जात आहे. Bureau report, news NMP संघ.